आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट. सांगोला शहरातील भव्य दिव्य श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा शिवस्मारक लोकार्पण सोहळा, सोहळा आनंदाचा, सोहळा वचनपूर्तीचा. सोमवार दिनांक 7/10/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं सर्व शिवप्रेमींचे सहर्ष स्वागत. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. शुभ हस्ते माननीय श्री उदयनराजे भोसले, सातारा, माननीय श्री शिवाजीराजे जाधव, सिंदखेड राजा, माननीय श्री भूषणसिंह राजे होळकर, इंदौर, माननीय श्री छत्रपती संभाजीराजे, कोल्हापूर, माननीय श्री अमोलराजे भोसले, अक्कलकोट, माननीय श्री राजरत्न आंबेडकर साहेब अध्यक्ष, माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील, लोकसभा सदस्य माढा, आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, विधानसभा सदस्य सांगोला, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, माननीय विधान परिषद सदस्य, माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, अध्यक्ष, पुरोगामी संघटना महाराष्ट्र. विशेष सहकार्य प्राथमिक शिक्षक संघटना सांगोला, सराफ व सुवर्णकार संघटना सांगोला, पत्रकार संघटना सांगोला, चार असोसिएशन सांगोला, इंजिनियर असोसिएशन सांगोला, विस्टाकोअर पुणे आपुलकी प्रतिष्ठान सांगोला, rotary club Sangola, medical association Sangola, उषःकाल बचत गट सोनंद सांगोला शहर, सर्व महापुरुष जयंती उत्सव मंडळ व गणेश उत्सव मंडळ, नवरात्र उत्सव मंडळ. ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज चौक, शिवतीर्थ, सांगोला, शिवप्रेमी मंडळ सांगोला.